दुसरी सिस्टीम आहे आपल्या शरीरामध्ये, ती म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती, ज्याला ImmuneSystem म्हणतात आपल्या शरीराची.
रेझिस्टन्स पॉवर.
हां, तर ही जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ही मेनली आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या रक्तामध्ये असणाऱ्या पांढऱ्या पेशी आणि त्याच्याबरोबरच आपल्या शरीरामध्ये वेगवेगळे LymphNodes असतात, जसं की गळ्यामध्ये असतात, श्वासनलिकेच्या बाजूला असतात, पोटामध्ये असतात. हे LymphNodes म्हणजे जसं आर्मीमध्ये छावण्या असतात वेगवेगळ्या ठिकाणी, की शत्रूंनी कुठल्याही बाजूने अटॅक केला तरी त्याला तिथल्या तिथे थांबवता यावं, त्यांनी पूर्ण आतपर्यंत ते अतिक्रमण आक्रमण करू नये. तसं आपल्या शरीरामध्ये कुठूनही इन्फेक्शन जरी झालं तरी त्याला तिथल्या तिथे कंट्रोल करता यावं, कारण तिथे जर त्याला नाही कंट्रोल केलं तर ते पूर्ण शरीरात पसरतं.
म्हणजे लिम्फ नोड्सचं काम आहे की कुठलंही अटॅक इन्फेक्शन नाही होऊन देणं
त्याला तिथंच कंट्रोल करणं. तर त्या लिम्फ नोड्समध्ये एक्स्ट्रा रोगप्रतिकार शक्ती तयार करण्याची एक शक्ती असते. तर ती आपली ImmuneSystem आहे. पांढऱ्या पेशी सुद्धा तिथे तयार होतात आणि मग त्या पांढऱ्या पेशी म्हणजे जसं आपल्या शरीरातले सैनिक आहेत, ते त्या येणाऱ्या सगळ्या व्हायरस बॅक्टेरियाशी फाईट करतात आणि त्यांना तिथेच कंट्रोल करतात.